हे आमदार शरद सोनवणे, किल्ले शिवनेरी, छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या विभागामध्ये तीन महिन्यामध्ये पंचावन्न बळी हे बिबटच्या हल्ल्यामध्ये झालेले आहेत. दोन हजार चौदाच्या दोन हजार चौदा पंधराच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा धोका सांगितला होता शासनाला की ही मांजराची प्रजात आहे, हा शेड्यूल वनचा नसून हा शेड्यूल टू चा आहे, याला शेड्यूल टू मध्ये आपण प्रस्तावित करा, जेणेकरून याला आपल्याला पकडता येईल किंबहुना आपल्याला याचा बंदोबस्त करता येईल. पण त्यावेळेला काही मनावर फार काही घेतलं नाही. आज जवळजवळ हजारोच्या संख्येने संपूर्ण बिबट आज महाराष्ट्रावर फिरतायत. महाराष्ट्राचा हा जो आता बिबट जो आहे तो आपत्कालीन घोषित केला पाहिजे राज्याचा. राज्य आपत म्हणजे काय, तर राज्य आपत म्हणजे राज्यावर आलेलं संकट म्हणजे बिबट आहे. तर या राज्य आपत घोषित करावं आपण. आणि राज्य आपत घोषित करत असताना आपण सर्वांनी आता तातडीने, आता खूप उपाययोजना झाल्या दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत वेगवेगळे प्रयोग केले अधिकाऱ्यांनी सुद्धा फॉरेस्ट खात्याच्या, पण त्याच्यामध्ये काही यश आलेलं नाही. काल विधिमंडळामध्ये लक्षवेधी होती, त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अर्ध्या आमदारांनी या विषयावर फार मोठा हल्लाबोल केलेला आहे शासनावर. त्यामुळे ही आपत्कालीन गोष्ट आहे. शेतामध्ये आमची महिला भगिनी, आमची माय मावशी, आमची आई, आमची आजी शेतामध्ये काम करू शकत नाही. आज लहान लहान मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही, आज लहान लहान मुलं अंगणामध्ये खेळू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आमच्या शुगर can म्हणजे जिथे ऊसाची शेती आहे त्या सगळ्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज बिबट वावरतात. बिबट्याची संख्या मोठी आहे. आम्हाला माणूस मेल्यानंतर पंचवीस लाख रुपये दिले जातात. पंचवीस लाखाने गेलेला माणूस, गेलेली व्यक्ती, एखाद्या पतीची पत्नी, एखाद्या पत्नीचा पती, एखाद्या मुला, एखादा लहान मुलगा, एकुलता एक बाळ, हे पंचवीस लाख त्याची किंमत होऊ शकत नाही. आम्हाला पैसा नको. आतापर्यंत साडे सतरा कोटी रुपये तुम्ही दिले, त्या सतरा साडे सतरा कोटीच्या मदतीची माती झालेली आहे. किती पशुधन केलं, किती आमची माणसं गेली.